आणि आता पुण्यातला एक धक्कादायक प्रकार. यकृत पुनर्रोपण म्हणजेच लिव्हर ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया पुण्यातील पती पत्नींच्या जीवावर बेतली आहे. शस्त्रक्रियेनंतर पती पत्नीचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात येतोय. पुण्यातील डेक्कन परिसरातील सह्याद्री रुग्णालयातली ही घटना आहे. bapu komkar आणि kamini komkar असं मृत झालेल्या रुग्णांचं नाव आहे. शस्त्रक्रियेनंतर दुसऱ्या दिवशी कोमकर दाम्पत्याचा मृत्यू झाला. रुग्णालयाने हलगर्जीपणा केल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. रुग्णालय व्यवस्थापन आणि संबंधित डॉक्टरांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणीही करण्यात आली आहे.
मला वाटतं की हे सगळं हॉस्पिटल आणि डॉक्टरची चुकी आहे. तर आम्ही जो पैसे भरले ते आम्हाला परत भेटायला पाहिजे, कारण की माझे दोघं बहिणीचे मुलं आहे, वेदांत कोमकर आणि रितिका कोमकर, ते खूप लहान आहे, त्यांचं शिक्षण व्हायचंय.
माझी बहिणी लहान आहे, आम्ही कसं करणार पुढचा संसार आता आम्हालाच कळते. पप्पा गेले माझे, आम्ही कसं तरी थोडंफार एक्सेप्ट केलं. आता मी माझ्या बहिणीला कसं सावरू, मला काहीच कळत नाही. कसं सावरू तिला मी, माझी लहान बहीण आहे माझी, कसं करू मी तिचं, आमचं पुढं कसं होणार आहे? हे कोण जिम्मेदारी, हे डॉक्टर लोक तरी घेणार का आमची जिम्मेदारी? आम्ही लहान मुलं आहेत, आमचं काहीच नाही. माझं तर शिक्षण चालू आहे, काहीच नाही. मला कमवायचं ना धमवायचं काय.